दरम्यान मोदींच्या हस्ते कर्तव्य भवनाचं आज उद्घाटन आहे आणि आज अत्यंत महत्त्वाची अशी ही घडामोड पार पडणार आहे. त्याचबरोबर आपण पाहतो या दृश्यांमध्ये सध्या पंतप्रधान मोदी या संपूर्ण भवनाच्या परिसरामध्ये फिरून त्याचा आढावा घेत आहेत. पंतप्रधान मोदींच्या हस्ते कर्तव्य भवनाचं आज उद्घाटन होत आहे आणि त्याचबरोबर आज संध्याकाळी ते संबोधन सुद्धा करणार आहेत देशाच्या जनतेला. ही उद्घाटनाची दृश्य आपण पाहतोय. दिल्लीमध्ये पंतप्रधान मोदींच्या हस्ते कर्तव्य भवनाचं उद्घाटन आज झालंय. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी दिल्लीमध्ये कर्तव्य भवनाचं उद्घाटन केलंय आणि संध्याकाळी साडेसहा वाजता मोदी कर्तव्य पथावरती जाहीर कार्यक्रमाला संबोधित करणार आहेत. कर्तव्य भवन थ्री ही इमारत सुमारे दीड लाख चौरस मीटर परिसरात पसरलेली आहे आणि या ठिकाणी अनेक सरकारी मंत्रालयांची कार्यालय असणार आहेत. त्यामुळे एक भव्य अशा या भवनाचं उद्घाटन आज पंतप्रधानांच्या हस्ते झालेलं आहे. अतिशय देखणी भव्य दिव्य अशी ही वास्तू आहे. दीड लाख चौरस मीटरच्या परिसरामध्ये पसरलेली ही प्रचंड मोठी अशी प्रशस्त वास्तू आहे. याच्यामध्ये अनेक सरकारी मंत्रालयांची कार्यालय असणार आहेत आणि त्याचबरोबर अत्याधुनिक अशा पद्धतीची टेक्नॉलॉजी असलेली ही नवीन इमारत, हे नवीन कर्तव्य भवन. अत्यंत अत्याधुनिक अशी बांधणी असतानाच परंपरा सुद्धा आपल्याला पाहायला मिळतेय, देशाभिमान सुद्धा पाहायला मिळतोय, कारण कर्तव्य भवनावरती अशोक स्तंभाची प्रतिकृती सुद्धा आहे.